रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. माऊली डेअरीच्या वतीनं अंगणवाडीमधील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील माऊली डेअरी यांच्या वतीनं सामाजिक बांधिलकी जपत गावातील अंगणवाडी केंद्रातील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला.
माऊली डेअरी म्हटलं की तारदाळमधील शालेय विद्यार्थ्यांना एक पर्वणीच असते. याच अनुषंगाने मंगळवारी माऊली डेअरीचे सर्वेसर्वा विशाल शिंदे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत सामाजिक बांधिलकी जपत लहान बालकांमध्ये आनंद व पोषण वाढवण्याचा हेतू समोर ठेवत माऊली डेअरीच्या वतीनं तारदाळमधील अंगणवाडी क्रमांक एकशे पंधरा, एकशे सतरा, एकशे एकोणीस, एकशे वीस, दोनशे चौदा, दोनशे पंधराच्या विद्यार्थ्यांना रणजित पोवार, विशाल शिंदे, नितीन खोचरे, सुशांत शिंदे, विजय चौगुले, योगेश वाणी, हालसिद्ध पुजारी यांच्या हस्ते खाऊचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमात अंगणवाडी शिक्षिका गोकुळा नर्मदे, वर्षाराणी पोवार, मनीषा शिंगे, वनिता कांबळे, लक्ष्मी कवठेकर, अंजना जाधव, शोभा पाटील यांचे मोलाचे योगदान लाभले. कार्यक्रमाचे आयोजन शिस्तबद्ध व आनंददायक वातावरणात पार पडलं. तारदाळ येथील अंगणवाडी होणारे हे सामाजिक उपक्रम तारदाळ येथील अंगणवाडीत होणारे हे सामाजिक उपक्रम गावच्या सर्वांगीण विकासात मोलाची भर घालत असून यामुळे बालकांचे संगोपन व शिक्षण अधिक प्रभावीपणे होत आहे, असं मत उपस्थित पालकांनी व्यक्त केले. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.